तर काहीतरी करण्यासाठी म्हटलं बाहेर जावावं आणि पाऊस पण नव्हता. जशी गाडीला किक मारली तशी ही वर ढगाला लागली कळ आणि मग पाणी असं टिम टिम गळते. आता काही हेल्मेट पण नाही, तर आपण काय बघ बोलायचो. आता पाऊस म्हणू शकतो हो, माझी मर्जी, मी टेम टेम गळीन नाही तर बदा बदा. तुम्हाला जग मारायचं असलं थांबा, नाही तर आपलं भिजत जावा.
तर आता कारमध्ये बसलो आहे आणि कडकडीत ऊन पडलंय. तर बघू शकताय, पाऊस टू व्हीलरवर असल्यावर कसा नुसता सारखा टपकत असतोय आणि कारमध्ये बसल्यावर एकदम बंद होतोय. या तर पावसाचं काहीतरी टायमिंग चुकतं या आमचं, या दोन्ही टायमिंग बराबर होते ते, असं काहीतरी आहे गणित. तर असू द्या. पण जीवनात कसं आहे, संकटांचं संकटात काय आहे, देणं ना घेणं आणि धुनसांचं येणं, असं संकटानं केलंय. प्रश्न विचारला की गाडीतलं पेट्रोल वाचवायसाठी आपण काय केलं पाहिजे, तर गाडी बंद करून पुढं घोडा लावला पाहिजे. <laughs> म्हणजे तो वडत नाही येईल असा गाडीला. तर त्याला पण आहे की बाबा हिरवं गावात आहे भार, आजकाल पावसाची कमतरता नाही आणि गावात कुठं पण येते काँग्रेस हे उगवून. आणि आमच्या पुढे एक मामा चालले ते एकदम स्लो मध्ये, जेवणाची त्यांना भीती वाटते, या त्यांनी पॉलिसी कोणती काढली नाही या, त्याच्यामुळे ते एकदम स्लो 20च्या स्पीडनं चालले आहेत. कारण नजर हटी आणि दुर्घटना घटी अशा सुविचारांमुळे काही लोक भेटतात. आता काय काय माणसं ॲटिट्यूड मध्ये राहते ते. आता आमच्या गाडी पुढे एक सरदा एवढा टाटून उभा राहिलेला, अरे आम्ही आलोय साईडला सर, साईडला सर, तर एकदम टाटून उभा राहिला, एकदम चुरा झाला, माग बघतोय तरी पण ताटलेला. तर जिवंत असताना पण ॲटिट्यूड आणि मेल्यावर सुद्धा ॲटिट्यूड. तर असं काय माणसं एकदम ॲटिट्यूड मध्ये राहतात आणि बिंदास्त जगतात आणि बिंदास्तच मरून जातात. की आता कसं आहे, लग्नाचं लय पोरांचा प्रॉब्लेम झाले, तर बरं बघू शकताय असं काय आहे, एकदम मसरागत जिंदगी झाल्या. आणि आमचे ड्रायव्हर आहे ना आता मुतायला गेले. आणि कसं आहे, माणसानं बरोबर मुतलंही पाहिजे, नाहीतर मूतखडा होण्याची दाट शक्यता आहे. लाजून काजून काही कार्यक्रम असल्यामुळे ना आपल्याला ते थोडं आपण ठेवतो ठेवतो तुंबून ठेवतो, तर ही वाईट गोष्ट आहे. आणि हे खुलून बोललं पाहिजे हो, नाही तर माणसं उगाच ह्या गोष्टी असं लपवून ठेवते, ती खुलून बोललं पाहिजे. मला तर वाटतंय प्रत्येक जागी कमीत कमी पाणी नसलं तरी शौचालय तर असावं. म्हणजे खरं सुख कशातच आहे. तर बघा, कधी कधी आपण आहे ना एवढं आपल्याला प्रेशरनं लघवी आलेली असते, पण आपण आहे ते लेख थांबवून ठेवतो, पाहुणे पै असतात, कुठं जाता येत नाही, कुणाला बोलता येत नाही. आणि त्याच्यातनं जर चटका भेटला कुठं तर जाऊन आपल्याला थोडासा वेळ, आणि तवा जेव्हा आपलं लघवी आपण विसर्जित करतो तवा जो परमानंद भेटतो तो भरपूर आनंदापेक्षा हा जो परमानंद आहे तो सर्वात वेगळा असेल असं मला वाटतंय.
आणि तुम्ही हे सुख घेतलं ना, जेवण आहे म्हणजे हे सुख तुम्ही घेतलंच असेल आणि ह्या सुखात जी मजा आहे ती बाकी कोणत्या सुखात नाही. उगाच एखाद्या संग असं काहीतरी बळण बोलावं तर काही काही माणसं अशी आहेत की खाजवून अवधान काढण्यासारखं काम होतं या. आणि त्यांना आपलं कसं एकांत निवांत राहणं पण चांगलं आहे मला. आणि हो, जगविख्यात मागतकरी आहेत एक नंबरचे. त्याच्यामुळं कुणासंग काय बोलावं, लगेच गोड बोलून गोडा म्हणजे हे होतोय हो, गोड्याला लावते ते कामाला. काय समाधान शोधता आलं पाहिजे माणसाला, संकटातून सुद्धा समाधान शोधता आलं पाहिजे. आम्ही समाधान शोधलं पावसापासून तर गाडी चारचाकी बसलो तर पाऊसच गेला, एक थेंब नाही रस्त्याला, गाडीच्या काचावर एक थेंब पण नाही.
एक थेंब नाही,
आणि माणसानं खरं तर कुठं तर थांबलं पाहिजे. तर मागं तिकडे स्मशान पण आहे, तिथं काय माणसं लास्ट टॉप सुद्धा म्हणतात. तर जसं कुठं तर थांबलं पाहिजे. तर आमच्या ड्रायव्हरनं गाडी उभा केली आणि एकदम कडक कट टू कट एकदम उभा केली आणि विचारलं कसं आहे गाडी ड्रायव्हिंग बरं आहे का नाही. तर मी पण म्हटलं बाबा तुला काही तोड नाही आणि तू काय दुसरी तोडफोड करू नको, कारण दुष्काळात 13वा महिना बस मायनसमध्ये आपण खुशीनं जगतोय, अजून मायनस डिग्रीमध्ये गेल्या होता ती सुद्धा ऑप्शन राहणार नाही. तर असं थोडंसं समाधानीच राहावं लागतंय.